MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयामध्ये 12 जानेवारी 2024 रोजी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त विवेकानंद सप्ताह साजरा केला जातो आणि या सप्ताहाच्या पहिल्या दिवशी जय जवान जय किसान व्याख्यानमाला आयोजित केली जाते. ही व्याख्यानमाला लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित केली होती. या व्याख्यानमालेसाठी प्रगतशील शेतकरी विक्रम कदम आणि सुभेदार मेजर सतीश तपसे, 22 महाराष्ट्र बटालियन NCC सातारा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्री विक्रम कदम यांनी सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती याविषयी माहिती दिली. शेतकरी कोणत्याही गोष्टीमध्ये कमी नसतो हे दाखवून दिलं. त्याच पद्धतीनं सतीश तपसे यांनी कारगिल युद्धाविषयी माहिती दिली. आर्मी करिअर आणि अग्निवीर याविषयी माहिती दिली. क्लास 1 ऑफिसर कसे घडले जातात याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ होते. अध्यक्ष मनोगतामध्ये प्राचार्य शेजवळ यांनी व्याख्यानमाला आयोजित करण्याचा उद्देश सर्वसामान्यांची मुले उत्तम शेतकरी आणि उत्तम नागरिक, एक चांगला ऑफिसर लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयातून घडला जावा असं सांगितलं. यावेळी प्राध्यापक शेखर मोहिते, प्राध्यापक डॉक्टर अशोक तवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक मेजर मोहन विरकर आणि प्राध्यापक RR Sawale यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना प्राध्यापक सुनील शिंदे आणि प्राध्यापक मेजर मोहन विरकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका कालगावकर आणि विजया कंसे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक RR Sable यांनी मांडले. हा कार्यक्रम गेली 20 वर्ष लालबहादूर शास्त्री महाविद्यालयामध्ये साजरा केला जातो. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना शेतीविषयी आणि उत्तम शेतकरी होण्यासाठी तसेच आर्मी, एअरफोर्स, नेव्ही याविषयी माहिती आणि क्लास 1 ऑफिसर होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आज विवेकानंद सप्ताहाची सुरुवात या कार्यक्रमानं सुरू झाली. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील NCC cadet, junior आणि सिनियर विभागातील सर्व प्राध्यापक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. MAN CHOUFER NEWSसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.